संगमनेर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचारी प्रचाराची रणधुमाळी सध्या सुरू आहे. महायुतीचा घटक पक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गटाच्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार सुवर्णा खताळ यांच्यासह संगमनेर महायुतीतील उमेदवारांच्या प्रचारार्थ संगमनेर शहरातील नवीन नगर रोड येथे शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत सभेचे आयोजन करण्यात आलं होतं. या प्रचारसभेदरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सध्या राज्यात महायुतीचे सरकार असून संगमनेरमध्ये महायुतीचाच झेंडा आपल्याला फडकवायचा आहे. तसेच नगर विकासाचं खातं देखील माझ्याकडे आहे, त्यामुळे संगमनेरकरांना कुठल्याही प्रकारचा निधी कमी पडू देणार नाही असं सांगत संगमनेर तालुक्यातील युवकांच्या भविष्यासाठी लवकरच या ठिकाणी औद्योगिक वसाहत अर्थात एम I D सीची मंजुरी दिली जाईल. तसेच संगमनेर शहरातील कॉटेज हॉस्पिटल लवकरच सुरू होईल आश्वासन देत भर सभेत त्यांनी राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत आणि आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांना दूरध्वनीवरून संपर्क साधला. यावेळी मंत्री सामंत आणि मंत्री आबिटकर यांनी लवकरच याबाबत निर्णय घेतला जाईल असं आश्वासन दिलंय.
तो कोणी माईका लाल आला तरी लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एकच सांगतो, निधी वगैरे तर मिळेलच, काय प्रॉब्लेम नाही आहे. ते नगर विकास खा एम I D C पण पाहिजे ना इकडं, एम I D C पाहिजे ना. ए भाई, तो कोण आहे म्हणता आपले मंत्री उदय सामंत लागतो का बघ. आणि आरोग्य विभाग, आरोग्य आणि परिवहन मंत्री, परिवहन मंत्र्याकडून शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी जागा पाहिजे. तुम्हाला मी शब्द देतो, ही जागा दिली म्हणजे दिली. उद्योग मंत्री आहेत, उद्योग मंत्री आपले उदय सामंत. उदय सामंतजी, इथं अमोल खताळच्या संगमनेरला मी आलोय आणि त्यांची मागणी आहे एम I D C पाहिजे. काय करणार तुम्ही?
साहेब, पंधरा दिवसापूर्वी आपल्या आदेशानुसार मी संगमनेरला गेलो होतो अमोल खताळ यांच्या इथे आणि तिथंच आपल्या आदेशानुसार एम I D C जाहीर केलेली आहे. आचारसंहिता संपल्यानंतर पुढच्या दोन महिन्यात आम्ही टू जीचं नोटिफिकेशन जे काढावं लागतं एम I D सीचं, ते आम्ही नक्की काढू.
नोटिफिकेशन दोन महिन्यात काढणार. ओके, चला, धन्यवाद.
तर माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी ज्या ठिकाणाहून परिवर्तनाची सुरुवात केली त्याच परिवर्तनाची समाप्ती देखील या जागेवरूनच करणार असल्याचं सांगत विरोधकांवर जोरदार निशाणा साधलाय.
की या जागेतून खरं संगमनेरच्या परिवर्तनाचा इतिहास लिहायला तुम्ही सगळ्या लोकांनी सुरुवात केली.
आणि जो परिवर्तनाचा इतिहास तुम्ही आपल्या हाताने लिहिला तो तेव्हा आपण सुरुवात केली आणि दोन तारखेला त्या परिवर्तनाची समाप्ती देखील आपण या संगमनेर नगर परिषदेमध्ये महायुतीची सत्ता आणून खताळताईंना नगराध्यक्ष केल्यावरच थांबणार आहोत. हा संकल्प आपल्याला या जमिनीतून करायचा आहे.
संगमनेरकर मतदार कोणाच्या गळ्यात नगराध्यक्षपदाची माळ टाकणार हे निकालानंतरच स्पष्ट होईल. नवतेज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे, संगमनेर.